श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी असलेलं कोल्हापूर येथील रहिवासी असलेल्या सुषमा ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव आज आपण त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनामध्ये असंख्य प्रश्न असतात. स्वामींच्या नवीन सेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला कुठल्या अडचणी येतात आणि स्वामी महाराज कशी इच्छा पूर्ण करतात आणि जर संयम ठेवला, विश्वास ठेवला तर काय घडतं, या अनुभवातून आपल्याला हेच शिकायला मिळणार आहे. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी कोल्हापूर येथील रहिवासी आहे. माझे नाव सौ सुषमा रामदास धसाळ असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील स्वामींनी मला दिलेले छोटे मोठे सर्व अनुभव येथे शेअर करत आहे. स्वामींच्या कृपेमुळे आज जे काही आहे ते स्वामींच्याच कृपेमुळे आहे. पण सुरुवातीला खूप परीक्षा, खूप म्हणजे खूप परीक्षा स्वामींनी बघितल्या. मी स्वामी सेवेमध्ये कशी आली तर ती माझ्या मुलासाठी. माझा मुलगा खूप म्हणजे खूप प्रयत्न करत होता, पण त्याला नोकरी काही मिळत नव्हती. त्यामुळे त्याच्या नोकरीसाठी मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. यूट्यूबला बघून बघून मी स्वामींची सेवा करू लागले होते. सेवा कशी करायची, काय करायची काही एक माहीत नव्हतं. सुरुवातीला प्रचंड त्रास झाला सेवा करताना, अक्षरशः मन लागत नव्हतं. सेवा करायला बसलं की खूप वाईट वाईट विचार मनामध्ये यायचे, जांभळी यायची, आळस यायचा, झोपू वाटायचं, खूप कंटाळा यायचा. आणि त्याच जागेवर जर मी शेजारणीसोबत गप्पा करायला बसली तर दोन दोन तास गप्पा करायची, पण सेवा करायला बसायचं म्हटलं की मला पंधरा ते वीस मिनटामध्येच कंटाळा यायचा. माझ्या अकरा माळी कधीही कंप्लीट झाल्या नाही. पाच ते सहा माळी झाल्या की मला लगेच उठू वाटायचं, तिथे बसूच वाटत नव्हतं. माझ्यातील जी निगेटिव्हिटी होती, माझ्यातील जे षडरिपू होते ते मला तिथे बसूच देत नव्हते. असं का बरं होतं याचा मी खूप प्रयत्न याचा जाणून घ्यायचा खूप प्रयत्न केला. यूट्यूबला वेगवेगळे व्हिडिओ बघितले, खूप सारे व्हिडिओ जवळ येत होते आणि ते सर्व एकच सांगत होते की तुमच्यातले जे षडरिपू आहे ते सेवा करू देत नाही, पण कितीही त्रास होऊ द्या, काही होऊ द्या, सेवा सोडायची नाही, सेवा करत राहायची. मीही माझ्या मुलाला सांगितलं की तूही सेवा कर म्हटलं की होईल काहीतरी, त्या आपल्या अभ्यासाबरोबर कष्टाबरोबर जर आपण काहीतरी आपले लकसाठी आपण महाराजांची सेवा केली तर नक्की होईल असं मी त्याला म्हटले. आणि एखाद्याने जर सांगितलं आणि आपण खूप हातबल झालेलो असो तर आपण नक्की करतो. माझा मुलगाही सेवा करू लागला. जवळपास तीन ते चार वर्ष तो भरती करत होता, पण दोन तीन मार्कावरून तो जात होता, त्याचं सिलेक्शन होतच नव्हतं.
मग ह्या वर्षी काय झालं की त्याने खूप प्रयत्न केले, अभ्यासही खूप केला, महाराजांची सेवाही केली. मीही स्वामींकडे साकडं घालून एकशे आठ स्वामीचरित्र पारायण केले. स्वामींना माहीत होतं मी कसे पारायण केले आणि मला वेळ नसतो, खूप काम असतं, तरीही मी पारायण केले आणि त्या पारायणाचं फळ आणि मुलाच्या श्रद्धा भावभक्ती बघून स्वामींनी त्याला सिलेक्ट त्याचं सिलेक्शन झालं. त्यावेळेस आमच्या आनंदाला पारावार उरला नाही. मग आम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आलो. पण एक खूप मोठा प्रॉब्लेम होता की आमच्या घरामध्ये मांसाहार कंटिन्यू आद असायचं. ज्या अगोदर आम्ही स्वामींची सेवा करत नव्हतो त्यावेळेस आम्ही घरातील सर्वजण खात होतो. पण जशी मी सेवा करू लागले, आपोआप माझी इच्छा ही कमी होऊ लागली. मी जे मांसाहार करत होते मला प्रचंड आवडायचं, बिर्याणी वगैरे सर्व, मी सर्व प्रकारचं मांसाहार खाल्लेलं आहे. पण आता जेव्हा मी मांसाहार करायला घेते त्यावेळेस माझ्या मनात नकळतपणे खूप विचार येतात की हा एक जीव होता, हा प्राणी होता, जर आपल्याला थोडंसं लागलं तर किती वेदना होतात, याला तर आपण प्रत्यक्षात जिवंत कापतो आणि ते खातो, किती भयंकर हा प्रकार आहे, नको स्वामी, असं अचानक माझ्या मनामध्ये विचार येतात आणि मला अक्षरशः ते करू देखील वाटत नाही. इतकं भयंकर मला हे होतं, पण घरच्यांसाठी ते करावंच लागतं. आता माझे मिस्टर ऐकत नाही, त्यांना ते लागतंच. म्हणजे अगोदर आठवडाभर असायचं, पण आता आठवड्यातून एक दोन वेळेस तरी ते घरामध्ये आणतात आणि मला ते करून द्यावंच लागतं. कारण मी स्वामींना सांगितलं आहे, मी तुमची सेवा करते, पण मला हे करून देणं भाग आहे, कारण नाही केलं तर घरात प्रचंड भांडणं होतील आणि तुम्हाला माझी सेवा बंद होईल. मला सेवा बंद करायची नाही, असं मी स्वामींना बोलायची आणि मांसाहार करून द्यायची. एक दिवस काय झालं स्वामी भक्तांनो की असंच आमच्या घरी पाहुणे येणार होते. मिस्टरांनी मांसाहार आणून दिलं. मी काय केलं, ते शिजवण्यासाठी टाकलं. त्यानंतर थोडासा वेळ होता, तर मी म्हटलं तोपर्यंत सेवा वगैरे करून घेऊया. आणि मग मी काय केलं, सेवा करून घेतली, हातपाय धुतले, अकरा माळी जप केला. त्यानंतर मग मी पुन्हा स्वयंपाकाला लागले. पाहुणे आले, जेवणं वगैरे झाले, सर्व काही व्यवस्थित झालं. पुन्हा स्वामीचरित्र वाचलं आणि संध्याकाळी तीच भाजी म्हणजे थोडीशी उरलेली होती, त्यांना ती ठेवली आणि माझ्यासाठी दुसरं करावं असं म्हटलं. घरामध्ये कोणीच नव्हतं, मी आणि माझी मुलगी आम्ही दोघीच जणी होतो. माझी मुलगी ही स्वामींची खूप सेवा करते. त्यावेळेस काय झालं की अचानक म्हणजे सहा साडेसहाचा टायमिंग होता, त्या वेळेमध्ये थोडासा अंधार झालेला होता. घरामध्ये मोबाईलमध्ये महाराजांचं नामस्मरण चालू होतं. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र चालू होता. आणि तेवढ्यात काय झालं की एकदम खूप काळाकुट्ट असा भला मोठा साप घरामध्ये प्रवेश करताना माझ्या मुलीने बघितला आणि ती म्हटली जोरामध्ये, आई बघ ना, खूप मोठा साप आला आहे. हे म्हटल्यानंतर मीही खूप घाबरली. घरात कोणीच नव्हतं. मी पळत आली, बघितलं तो तर तो कॉट खाली गेला.
हॉलमध्ये जो कॉट होता तिथेच कॉट होता तिथे त्याजवळच आमचं देवघर होतं. तो कॉट खाली गेला तर खूप भीती वाटली. बाहेर गेली, माझे जे चुलत दीर वगैरे आहेत त्यांना मी बोलून आणलं आणि सर्वजण ते सापाला शोधू लागले. तर तो साप कुठेच सापडेनासा झाला. खूप शोधलं. आता खूप भीती वाटत होती, कारण आम्ही खालीच झोपायचो, तो जर आला तर काय करायचं असं वाटायचं. त्या दिवशी आम्ही त्या दिवशी तिथे झोपलोच नाही. खूप मनामध्ये भीती वाटत होती, कारण तो सापडलाच नव्हता. आम्ही दोघींनी बघितलं होतं, तो कॉट खाली गेला होता. त्यानंतर मग मी स्वामींना झोपते वेळेस मुजरा केला. स्वामींना म्हटलं, हे बघा तुम्ही आहात, म्हटलं तुम्ही बघून घ्या. आणि त्यावेळेस काय माहीत मला असं फील झालं की आज म्हणजे आपण मांसाहार केला, सेवा केली आणि स्वामींची इच्छा आहे वाटतं की मांसाहार करू नये म्हणून, म्हणून स्वामींनी ही प्रचिती दिली. असं आपण करायला पाहिजे नव्हतं असं मला वाटलं. आणि मग मी स्वामींची माफी मागितली की यानंतर मी असं कधीच करणार नाही, पण एवढ्या वेळेस मला माफ करा. आणि तो साप आम्हाला परत कधीच दिसला नाही. त्यानंतर मी मिस्टरांना म्हटलं की माझे पारायण चालू आहे, तुम्ही प्लीज मांसाहार आणू नका, आता घरामध्ये मांसाहार करायचं नाही. असं म्हटल्यानंतर आमच्या घरामध्ये प्रचंड भांडणं झाले. मिस्टर खूप रागवले, कारण त्यांना ते पाहिजेच पाहिजेच असतं आणि ते रागवले, खूप जबरदस्त भांडणं झाले. आणि मग त्यांनी काय केलं की माझे पारायण चालूच होते, गुरुचरित्र मी तेव्हा के करत होते. त्यांना म्हटलं की सात दिवस तरी आणू नका घरामध्ये, तुम्हाला खायचं तर तुम्ही बाहेर खा, असं मी त्यांना म्हटलं. पण त्यांनी काही ऐकलं नाही. तो वार होता गुरुवारचा. त्या दिवशी माझ्या मिस्टरांनी काय केलं की घरामध्ये अंडे आणि मासे आणले. त्यानंतर ते बाहेरूनच मित्रांसोबत ड्रिंकही केली आणि मांसाहार करून आले. ते आल्यानंतर आणि मला पुन्हा म्हटले की मला हे जे मासे आहे ते फ्राय करून दे, माझं पोट भरलं नाही. असं म्हटल्यानंतर मला खूप म्हणजे असं कसं तरी झालं की आता काय करायचं. मनामध्ये लाखो प्रश्न वि गोंधळ घालत होते. आपलं पारायण चालू आहे, घरात हे करणं योग्य नाही, यांना सांगितलं तरी हे केलं नाही. म्हटलं आता स्वामी तुम्हीच काहीतरी करा, तुम्हीच यांना काहीतरी साक्षात्कार द्या, काहीतरी प्रचिती द्या, त्याशिवाय हे बंद होणार नाही. माझी अजिबात करण्याची इच्छा नाही, पण आता काय करू, नाही केलं तर मला मार खावा लागेल असं होतं. तर आता पाऊसही चालू होता, मी बाहेरही करू शकत नव्हती, त्यामुळे मी ते घरातच केलं. अक्षरशः मला खूप रडू येत होतं, मी रडून रडून ते केलं. त्यानंतर काय झालं, ते माझ्या मिस्टरांनी खाल्लं. खाल्ल्यानंतर अर्धा पाऊण तास झाला असेल, काय सांगू स्वामी भक्तांनो, त्यांना प्रचंड म्हणजे प्रचंड उलट्या होऊ लागल्या. इतक्या उलट्या, असा त्रास त्यांना या अगोदर कधीही झाला नव्हता. प्रचंड उलट्या होऊ लागल्या. रात्रभर ते झोपले की त्यांना लगेच कसतरी व्हायचं आणि उलटी करायचे.
रात्रभर त्यांच्या डोळ्याला डोळा लागला नाही आणि झोपले नाही. मी देखील झोपले नाही. मला माहीत होतं हे सर्व काही स्वामींनी स्वामीच करत आहे. त्यांना ही शिक्षा स्वामी देत आहे. किती सांगितलं होतं करू नका, आणू नका, तरी केलं. मी त्यांना बोलले, हे बघा, गुरुचरित्र म्हणजे हा पाचवा वेद आहे आणि ह्या वेद मी तुम्हाला सांगितलं होतं की पारायण चालू आहे, आणू नका, करू नका, तरी तुम्ही ते केलं, ऐकत नाही. देवाच्या काठीचा आवाज येत नाही पण असा त्रास होतो. तुम्हीच विचार करा, याआधी तुम्हाला कधी असा त्रास झाला का? तर आत्ताच का बरं होत आहे? प्रत्यक्षात दत्त महाराज आपल्या घरात आहे, पारायण चालू आहे, म्हणजे त्यांची जे लीलांचं वर्णन चालू आहे त्यामध्ये दत्त महाराज आपल्या घरामध्ये बसलेले आहे. त्यामुळे तुम्ही हे करायला नको होतं असं मिस्टरांना म्हटले. त्यांनाही त्यांच्या चुकीची जाणीव झाली. सकाळी त्यांनी आंघोळ वगैरे केली. अक्षरशः ते ते डोळ्यामध्ये डोळे देखील घालून बघत नव्हते, देव्हाऱ्याकडेही बघत नव्हते. त्यांना खूप त्यांच्याच मनाला असं फील झालं, स्वामींनी ते फील करून दिलं. त्यानंतर काय झालं की मग तिसऱ्या दिवशी त्यांनी, म्हणजे जिथे माझं पारायण चालू होतं, तिसऱ्या दिवशी येऊन तिथे नमस्कार वगैरे केला, माफी वगैरे मागितली. त्यांच्या मनात ते कंटिन्यू सुरूच होतं, ते कोणाशीच बोलत नव्हते घरामध्ये तेव्हापासून. आणि त्यानंतर त्यांनी ते आणायचंही कधी हे केलं नाही, मी आणतो म्हणून. ते आता आणायच्या वेळेस मला विचारतं की तुझी काही सेवा चालू आहे का? आणि फार कमी झालं आहे. ज्या वेळेस आमचं सेवा नव्हती त्यावेळेस आठवड्यातून आठवडाभर असायचं, त्यानंतर एक दोन दिवस, आता तर एक एक महिन्यानंतर विचारून ते करतात की तुझं काही चालू नसेल तर आणू का असं विचारतात. मी जर हो म्हटले तरच आणतात, नाही तर आणत नाही. इतका फरक तेव्हापासून झाला. आणि हो, एक सांगायचं विसरले की मी जेव्हा सा हे झालं होतं, माझे पारणाचं उद्यापन होतं आणि मला प्रसाद बनवायचा होता. मी मिस्टरांना बोलले की मला प्रसादासाठी तूप पाहिजे आहे, तूप आणून द्या. त्यांच्या मनामध्ये रागच होता की एवढंही झाल्यामुळे ते मला काही बोललेच नाही, कारण ते घरात तेव्हापासून बोलतच नव्हते. आणि ते गेले. गेल्यानंतर त्यांच्या मनात काय आलं काय माहीत की मी आणणार नाही असं त्यांच्या मनात आलं की मी आणणारच नाही. आणि त्यांनी खरंच तूप घेतलंच नाही. मी त्यांची इकडे वाट बघत बसले होते. मला इकडे आरती करण्यासाठी उशीर होत होता, कारण मला प्रसाद बनवायचा होता, म्हणून मी त्यांची वाट बघितलं, फोनही केला पण ते फोन उचलतच नव्हते. त्यावेळेस मग काय करावं काय करावं मला खूप टेन्शन आलं. महाराजांना म्हटलं की त्यांना लवकर घेऊन या आणि तूप त्यांच्यासोबत पाठवून द्या म्हटलं, असं म्हटलं. आणि काय झालं की त्यांनी ते घेतलंच नाही आणि घरी येत होते. घराच्या जवळच येत असताना, म्हणजे कधीच असं होत नाही, घराच्या जवळजवळ ये ये आले होते तेव्हाच काय झालं की एक कुत्रं अचानक त्यांच्या मागे धावून आलं आणि त्यांच्या पायाला ते त्यांनी त्याचा चावा घेतला. गाडी कारण स्लो होती आणि तो असं इतका वेगामध्ये आला त्या गा त्यांना त्यांनी काय केलं की त्याला अशी जोरामध्ये लात मारणे मारली त्या कुत्र्याला आणि त्याने त्याच क्षणी त्यांच्या पायाला चावा घेतला. कुत्र्याचे दोन दात घुसले आणि ते घरी आले, म्हणे मला कुत्रं चावलं. त्यावेळेस मी त्यांना पुन्हा एकदा सांगितलं, हे बघा, तुम्ही महाराजांना हे करू नका, महाराजांना शरण जा. तुम्हाला एवढी मोठी प्रचिती आली, एवढा मोठा अनुभव दिला, तुम्ही पाया देखील पडले आणि पुन्हा तुम्ही तीच चूक केली. बघा, महाराजांच्या प्रसादासाठी मी तुम केव्हाची वाट बघते, तुम्ही तूप आणलं नाही म्हणून महाराजांनी श्वान रूपात येऊन तुम्हाला त्याची शिक्षा दिली. म्हटलं आता तरी डोळे उघडा, आता तरी सावध व्हा. त्यानंतर माझे मिस्टर लगेच गेले, माझ्यासाठी तूप घेऊन आले. त्यानंतर इंजेक्शन वगैरे घेतले आणि स्वामी भक्तांनो, त्या दिवसापासून माझे मिस्टर पूर्णपणे बदलले. ते स्वामींचं मानू लागले, स्वामींचं करू लागले. अगोदर मी स्वामींसाठी जेव्हा नैवेद्य काढून ठेवायची, मी जर म्हणायची की स्वामींना जे नैवेद्य दिला नाही, वाढलं नाही जेवायला घेण्याच्या वेळेस, त्यावेळेस ते खूप बडबड करायचे. आता ते स्वतः म्हणतात की महाराजांना जेवायला दिलं का? जेवायला घेण्याच्या अगोदर विचारतात, महाराजांना जेवायला दिलं का? नसन दिलं तर ते म्हणतात की त्यांना अगोदर वाढ, मग मला दे. इतका प्रचंड बदल माझ्या मिस्टरांच्या स्वभावामध्ये झाला आहे, मी तुम्हाला शब्दात देखील सांगू शकत नाही. ज्यावेळेस मी लग्न करून येथे आली होती त्यावेळेस माझे मिस्टर जसे होते त्याच्यामध्ये आणि आत्ताच्या माझ्या मिस्टरांमध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. हे फक्त स्वामींच्या सेवेमुळे झालेलं आहे. खूप वेळ लागला, खूप काळ लागला, जवळपास दहा बारा वर्ष याचा काळ गेला, पण या सेवेचं फळ स्वामींनी दिलं. आज माझे मिस्टर पूर्णपणे बदलले आहे. स्वामींच्या कृपेने माझ्या मुलीचं लग्नही झालं, तीच खूप छान घर तिला मिळालं, खूप धार्मिक आहे आणि जावई देखील खूप छान आहे. माझ्या मुलालाही नोकरी लागली, त्यालाही आता मुलगी बघण्याचं काम सुरू आहे. स्वामींच्या कृपेने आमच्या घराचंही काम झालं. सर्व म्हणजे सर्व, आज मला कशाचीच गरज नाही. स्वामींकडे फक्त आता एकच मागणं आहे की तुमच्या चरणापासून लांब जाण्याची बुद्धी या पामराला कधीच देऊ नका. माझ्याकडून तुमच्या चरणाची अखंड अविरत सेवा तुम्हीच करून घ्या. आज जे काही आहे ते तुमच्या कृपेमुळे आहे. स्वामी भक्तांनो, जाता जाता एकच सांगू इच्छिते की जे काही करायचं आहे ते मनापासून करत राहा. स्वामींवरती विश्वास ठेवा. भलेही वेळ जाऊ द्या, जास्त वेळ लागू द्या, स्वामी परीक्षाही घेतात, त्यांची परीक्षेमध्ये आपल्याला पास व्हायचं आहे आणि ह्या पास झाल्यानंतर आपल्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करणार आहे. फक्त विश्वास, श्रद्धा, भाव आणि सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. सेवेमध्ये कधीही खंड पडू देऊ नका, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. स्वामी भक्तांनो, माझे असे अनुभव होते. तुम्हाला माझे अनुभव कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचे. तुम्हाला अनुभव कसे वाटले नक्कीच कळवा आणि पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.